नवापूर नगर परिषदेची नालेसफाई कामात हलगर्जी, परिणामात धोका. नवापूर नगरपालिका प्रशासनाचा नालेसफाईचा ढिसाळ कारभार पुन्हा एकदा नागरी संतापाचा विषय ठरत आहे. गेले 4-5 दिवस झाले तरी नाल्यातील कचरा न उचलता तसाच पडून आहे. त्यामुळे दुर्गंधी, डास, रोगराई आणि पावसात घरात शिरणारे पाणी हीच पुन्हा एकदा नागरिकांची शोकांतिका ठरणार आहे. मागच्या वर्षी अनुभवलेलं संकट यंदाही उंबरठ्यावर. गेल्या वर्षी पावसात घरात पाणी घुसून अनेकांचे संसार उद्ध्वस्त झाले. यंदाही तेच चित्र तयार होतंय. दरवर्षी नालेसफाईच्या नावाखाली जाहिरातबाजी होते, पण प्रत्यक्षात काम कुठं होतंय? नागरिकांची संतप्त भावना, आमचं काय? नाल्याजवळ राहत असल्यामुळे आम्हाला जीवाच्या सुरक्षिततेचा अधिकार नाही का? नगरपालिकेच्या वातानुकूलित दालनातून बाहेर या आणि वास्तवात काय चाललं ते स्वतः पहा. कागदावर आणि बैठकीत बोलणं सोपं आहे, पण इथं आम्ही रोज जगतोय. हातात मोबाईल, पण जमिनीवर अंधारमय वास्तव. सोशल मीडियावर हार्दिक सफाईचे आकर्षक फोटो झळकतात, पण गल्लीतील गंध, गाळ आणि गलिच्छता काहीही लपवू शकत नाही. ही दिखाव्याची नोंद किती दिवस चालणार? नाल्याजवळ पडलेला कचरा केव्हा उचलणार? यंदाही घरात पाणी घुसल्यास जबाबदार कोण? नालेसफाईसाठी खर्च झालेला निधी नेमका कोणत्या तरी ढिगात जातोय का? नवापूर बोलतोय, महाराष्ट्र ऐकतोय. charcha Navapur, लोकशाहीचा बुलंद आवाज. संपादक गिरीश सोनवणे.